नमस्कार मित्रांनो, आज आपण स्ट्रक्चर वनमध्ये काही सेंटेन्स बघूयात. तो माझा होणारा नवरा आहे, ती माझी होणारी बायको आहे, ती माझी होणारी वहिनी आहे, तो तू माझा होणारा दीर आहे. होणारा, होणाऱ्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वुड बीचा वापर करतो. वुड बी म्हणजे होणारा किंवा होणारी. चला तर मग आपण काही सेंटेन्स बघूया. सेंटेन्स आधी आपण रूल बघूया. रूल आहे subject plus is plus my, you, our, his, her, their याच्यापैकी एखादं सेंटेन्समध्ये वापरायचं. Plus would be plus husband, wife किंवा अदर रिलेशन सेंटेन्समध्ये जे असेल ते वापरायचं. चला तर मग आपण उद सेंटेन्स बघूया. तो माझा होणारा नवरा आहे. तो माझा होणारा नवरा आहे. He is my would be husband. He is my would be husband. ती माझी होणारी बायको आहे. ती माझी होणारी बायको आहे. She is my would be wife. She is my would be wife. ती तुझी होणारी वहिनी आहे. ती तुझी होणारी वहिनी आहे. She is our would be sister in law. She is your would be sister in law. तो तुझा होणारा दीर आहे. तो तुझा होणारा दीर आहे. He is your would be brother in law. He is your would be brother in law. तो माझा होणारा नवरा आहे. इथे आपण इंग्रजीमध्ये he is my would be husband म्हणजे इथे आपण माय वापरला आहे. माय कशासाठी वापरला आहे? माझं आहे म्हणून. सेंटेन्समध्ये माझं आहे म्हणून माय वापरला आहे. तो तुझा होणारा दीर आहे. इंग्ल इंग्लिशमध्ये काय होणार? He is your would be brother in law. इथे युअर का बरं आला आहे? कारण की इथे तुझं आहे म्हणून. आता आपण स्ट्रक्चर टू बघूया. स्ट्रक्चर टूमध्ये काही सेंटेन्स आहेत. बसून राहा, बोलत राहा, करत राहा, वाचत राहा, खात राहा. ह्या सेंटेन्सला कसं बनवायचं त्याच्यासाठी रूल आहे. रूल आहे keep plus V one I N G. सेंटेन्सची सुरुवात कीपपासून करायची व व्ही वनला व्ही वर्बला I N G लावायचा. चला तर मग आपण उदाहरण बघूया. बसून राहा, बसून राहा. Keep sitting, keep sitting. बोलत राहा, बोलत राहा. Keep talking, keep talking. करत राहा, करत राहा. Keep doing, keep doing. वाचत राहा, वाचत राहा. Keep reading, keep reading. खात राहा, खात राहा. Keep eating, keep eating. I hope तुम्हाला सेंटेन्स कसे स्टार्ट करायचे समजलं असेल. तुम प्रॅक्टिससाठी काही उदाहरणे दिली आहेत. पहिलं आहे नाचत राहा, नाचत राहा. दुसरं आहे ती माझी होणारी सून आहे. ती माझी होणारी सून आहे. प्रॅक्टिस करा, लिहून कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.